शेतकरी मित्रांनो, आपण डेमो प्लॉटमध्ये आहोत आणि या डेमो प्लॉटमध्ये तुम्ही जर बघत असाल तर या ठिकाणी पूर्ण क्लिअर कट तुम्हाला पीक दिसतंय. कपाशी या ठिकाणी लावलेली आहे आणि कपाशीमध्ये एकही तण तुम्हाला कुठेही यामध्ये दिसणार नाही. आणि त्याच प्रकारे जर आपण या ठिकाणी आलो तर या ठिकाणी भरपूर तण वाढलेलं आहे आणि एकदल आणि द्विदल म्हणजे जे काही रुंद पानाचं आणि चिंचोळ्या पानाचं हे तण आहे याच्यामध्ये भरपूर प्रमाणात उगवलेलं दिसतं. ज्या क्षेत्रामध्ये तण उगवलं ते क्षेत्र तर आपल्याला माहिती दुरुस्त करायला किती खर्च येतो. मजूर जर म्हणत असाल तर मजूर रेट भरपूर वाढलेले आहेत. मजूर जी टंचाई आहे तो माझ्याकडे आहे, तुमच्याकडे सुद्धा आहे. आणि जर आपण सोप्या पद्धतीत कमी खर्चामध्ये जर तणनाशक वापरून जर आपण जर ता रान जर क्लिअर ठेवलं तर त्याचा फायदा आपल्या पिकाला सुद्धा होतो, जसं की उत्पन्नामध्ये सुद्धा आपल्याला भरीव अशी वाढ दिसून येते. कारण की उत्पादन आणि उत्पन्न यावरचा उत्पादनावरचा खर्च जर कमी केला तरच उत्पन्न आपलं वाढणार आहे. आणि मजूर जर आपण करून खुरपणी हा प्रकार जर केला तर बऱ्यापैकी आपल्याला जेव्हा सरकी उगवायला चालू होती त्यावेळेसच खुरपणी सुद्धा चालू होती आणि आपल्याला मोठा फटका उत्पन्नाच्या बाबतीमध्ये होत असतो. तर माझ्या हातामध्ये तुम्हाला दिसतंय गोदरेज, भारतीय कंपनी गोदरेज कंपनीचं पायना प्रमाणित हिटवीड मॅक्स हे माझ्या हातामध्ये तणनाशक आहे. हिटवीड मॅक्स जर आपण एका एकरमध्ये साडेचारशे मिलीचा डोस जर आपण आपल्या शेतामध्ये फवारला तर पूर्णतः आपल्याला जे काही रान आहे हे रान एकदम तण नियंत्रण आपल्याला त्या माध्यमातून सोप्या प्रमाणावर मिळतं. आणि त्याचे फायदे काय काय होतात आपण त्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. हे तणनाशक आपण ज्यावेळेस उगवणी पूर्व आणि उगवणी नंतर दोन्ही पद्धतीमध्ये चालतं, फक्त त्याची मारण्याची पद्धत आपल्याला जाणून घेतली पाहिजे. दोन ते चार पानावर गवत असताना जर आपण मारलं तर नक्की त्याचा परिणाम आपल्याला ताबडतोब दिसून येतो. आणि पीक आणि तण हे एकमेकाशी स्पर्धा करणारं घटक आहेत. तण भरपूर वाढतं आणि तण वाढलं की ते आपण टाकलेले खतं असतील किंवा नंतर अन्नद्रव्य असतील हे खाण्याचं काम तणाकून जास्त होतं आणि पीक आपलं खाली राहतं, त्याच्यामध्ये पन्नास टक्क्यापर्यंत घट आपल्याला जाणवते. आपण ज्या प्रमाणामध्ये रोग किडीवरती खर्च करतो त्यापेक्षा जास्त खर्च आपला तण नियंत्रणावर होतो. तण जर नियंत्रण झालं तर तुमचा पहिलं मजुरीचा खर्च कमी होतो, जी शाकीय वाढ आहे ती योग्य प्रमाणात होती, फळफांद्या लवकर लागतात आणि उंच सरकी जी जाणारी असती, तुम्ही अगोदरची माझी व्हिडिओ जरी बघितली असतील, ज्या ज्या क्षेत्रामध्ये गवत जास्त उगतं त्याची सरकी ही उंच जास्त होती, त्याला फळफांद्या कमी येतात. आणि जे क्षेत्र तणविरहित आहे त्याला हवा खेळती राहते, सूर्यप्रकाश योग्य मिळतो आणि आपल्याला फळफांद्याची वाढ ही योग्य प्रमाणात होते आणि त्या कारणानं आपल्या पिकाचं उत्पन्न आपल्याला वाढ होण्यास मदत होते. आणि विषय म्हणजे हिटवीड मॅक्समध्ये दोन घटक आहेत, त्याच्या पायरी थायोबेक सोडियम सहा टक्के आणि क्विझोलोफॉप इथाईल चार टक्के. तर ह्या दोन घटक असल्यामुळं एकदल आणि द्विदल ह्या दोन्हीवरही ते चांगल्या प्रकारे काम करतं आणि त्यामुळे आपल्याला तण नियंत्रण चांगल्या प्रकारे होतं. तर आपल्याला उत्पन्न चांगलं जर काढायचं असेल आणि उत्पन्न कापसावरचा खर्च कमी करायचा असेल तर नक्कीच आपल्याला तण नियंत्रण हे तणनाशकाने घेतलेलं कधीही चांगलं, कारण की आपल्याला आता मजूर मिळत नाही. साडेचारशे मिली एका एकरचा डोस. दुसरी गोष्ट, त्याच्यामध्ये ओल ही असली पाहिजे. उगवणीच्या अगोदर सुद्धा तुम्हाला हे वापरता येईल आणि उगवणीच्या नंतर सुद्धा वापरता येईल. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये लिहा. नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. राम राम.